टाक.
टाकून दिला आता लाईव्ह चालू केली. काहीतरी भाजीचं जुगाड लावू, जुगाड. बेसन करू का? भाजी करता का मग भाकरी करते? शेंगदाण्याचं खळबूट.
शेंगदाणे भाजच परदेशी ढरदेशी. कढई तापायला ठेवा.
चपात्याच करा.
अं?
चपात्याच करा भाजी.
काय करा, चपात्या भाकरी?
चपात्या, शेंगदाण्याची भाजी मला चपात्याच करा.
कढई जशी तापायला ठेवायची, मग वर ठेवायची. पकरीन ठेवायची, शेंगदाणे टाकायचे तवर तापत. शिल्प लयच भारी झालं ना ते. त्याच्यात दिस.
शुभ संध्याकाळ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. लाईक केलं, thank you दादा.
जय महाराष्ट्र. लाईट केली का?
तर त्याला ते वॉलपेपर लावायचा ह्यो असा एक.
हा.
असा एक वॉलपेपर लावायचा. पेपर लावायचा तो.
हा हा. म्हणजे कुठं वर काय डबल?
त्याला असं त्याचा कलर चेंज करायचा.
हा, त्या फळ्याला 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 वापस करते. लाकडं दिसत नाही.
हा. लसूण लय महाग आहे बो.
हा.
बोला दादा, बोला, कमेंट करा वसंत दादा. काय भाजी करू सांगा बरं मला कमेंटमध्ये. तुम्हीच सांगा, आज मला सुचनाच नाही काय भाजी करू म्हणून. सांगा बरं काय करू. काय भाजीचा बेत आहे आज, भाजी करू काय म्हणून सुचत नाही दादा. सांगा बरं काहीतरी, लगेच करते मी. खिचडी करू का?
खिचडी तर मग भाकरी खिचडी काही नाही मग. मला काय नाही, मी खिचडीच आहे.
मराठीत कमेंट करा प्लीज. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह वरती.
कर खिचडी टाक. काय काय आवाज येत असतील पोरा का नाही?
खिचडी भजे. ताई आजीला खाता येईल येऊन पाण्यात बेजार करायला. ताई आजीला खत घेऊन पाण्यात बेजार करायला. आजी असं का? हो टाकतात आजी खत. दुपार लोकच टाक, दोनच पाता टाकल्या आजीने, नंतर नाही टाकल्या. वखर नंतर वखराला मग आवताला तास झाले ना, तर मग आजीला खुरपायला पाठवलं. मोठ्या व्हिडिओमध्ये आहे ना. ताई आज खिचडी करा, आमचे इथे पण खिचडी पापड आहे. बरं बरं करते मग. हा खिचडी करून बघ. खिचडी खिचडी खिचडी, बरं बरं खिचडीच करते.
दादाने माझ्या भात खाल्ला.
दोन भाकरी करू मग.
हा.
शेगडीवर ठू खिचडी, दोन भाकरी. कांदे चिरा बरं झालं बरं दोन.
आला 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 बटाटे थैली ठोकायला बटाटे.
दोन कांदे दोन बटाटे चिरा. ए मामा बस नाही इथं.
बाटली आणली दादाने, ठुली नाही. मी दोन ताटलीत भरली.
मला थंड पाणी पिऊ नाही वाटत, बरफ झालं ते.
बाई कर बाय.
हॅलो नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
बटाटेच का टाकायचे?
टाका. आजीचं खूप वय झालं आहे, वयाच्या मानाने बरंच काम करतात आजी, आपल्याला होत नाही. हो आपल्याला होत नाही, आजी आमच्या पुढं असतात. आजच्या व्हिडिओमध्ये दाखवेन मी. हॅलो हॅलो नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. दीदी आम्ही गॅस सोबत बोलायचं का? नाही नाही रेसिपी करते, थांबा थांबा. हे पा लसूण निसते, गॅस सोबत नका बोलू. हे बा गॅस सोबत बोलल्यावर कसं होईल, मी बोलते ना गॅस कसा बोलन बरं दादा. तुमची बहीण मुक्की नाही बोलते. हे पहा ना किती आहे बोलायला, एक दोन मोजा बरं किती भरणे आहेत. मी पूर्ण दाखवते तुम्हाला. त्याच्यावरती पण आहे पण मोबाईल जात नाही. तितकं भारी भारी आयटम खायला ठेवले तुम्हाला, यातला एक पण खाऊ शकता. लाईक केलं thank you, कोणी लाईक केलं तर. नाही हो दादा असं नका बोलू, रेसिपीची तयारी चालू आहे, करते.
ताई, मला फार शेंगदाणे आवडतात वरच्या दुसऱ्या डब्यात. हो हो, खा. हो ना, ते म्हणते ताई आम्ही काय कशासोबत बोला. शेंगदाणे, खोबरं, कुरमुडे काय खायचं तर खा. भारी तांदूळ आणले ताई.
फटाणे.
भारी तांदूळ असतात. हा का?
हवा काय करायची नाही तुला.
नाही, 1 किलो आणले. हे काय?
मला कर मग कुठं दिसले मला भारी, म्हणते खिचडी कर.
खिचडीत खिचडी.
ते पण आम्हाला
मस्त काय तरी छान बेत होऊ दे ताई. बरं बरं बरं, मस्त बेत बनवते. बरं, स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं.
खरे ना, कोणी बोला, खरे कोणी बोला.
कोणी बोलाव, कोणी बोलाव.
खटका.
आला बरं गॅसवर कढाई. दाजी काय करत आहे? दाजींना राम राम. दाजी गेले फिरायला आता.
बाय बरं बोलली असते. हो राम राम. हो, खटका बंद करा.
नाही, पाणी ठेवते ना त्याच्यावर.
हो जम. दमन दिसना.
ते ना दुपार भातच खाल्लेला तो.
मी म्हणले तुला बोल, दोन भाकर करते म्हणले, भाकर खाईन ते.
भाजीच कर. किचन छान आहे एकदम. Thank you.
कशाला लागते शेंगदाणे? हे कांदा टाक ना, कांदा परत तर झाला.
झाला.
हो ना, मागे बटाटे.
बटाट्याचे लाईक करा. Thank you.
आणि दे इकडे टाकते मी.
बरं झाले एवढंच बटाटे बी गुळमुट लागते. रती आला.
दोनच टाका बटाटे आता.
हो का मग तुम्हाला तेव्हा म्हणलं.
बोला दादा. आमच्याकडे पाऊस पडला आहे, तुमच्याकडे आहे की नाही? नाही, आमच्याकडे पाऊसच नाही ना. थोडासा झाला तर आम्ही लगेच खत टाकून घेतलं.
काही किलो.
आणि ज्या काही राहिलं, तुम्ही म्हणले खिचडी, तर मग खिचडीच करते दादा. तुमच्या दाजींना करेन काहीतरी. आज व्हेज बिर्याणी बनवते, व्हेज बिर्याणी. पण बिर्याणी बनायला नुसता कांदा आहे, काहीच नाही.
तर शनिवार आहे ना, सोमवार बटाटे, लसूण, तेल तळायचा. काही.
आता खलबत्त्यात कुठाला जमन का ते? पाहू कुठून. मी त्याला तांदळाने घासलं.
त्याला हे कुठे राहतं, जशी ज्वारी, जशी बाजरी, जशी तांदूळ.
मी त्या दिवशी तांदळाने घासलं ना.
ही घिशी काढावं लागते.
खिशी अशी अशी घासून तर बारीक केलं ते तांदूळ.
तांदूळ त्यात.
हा, ते भिजून नव्हतं टाकले का मॅ ते? काय दीदी, रिप्लाय दिला नाही?
कुठे आधार?
दिला, तुम्ही नव्हते.
कुठाच कुठे आधार मला?
हे पा, रेसिपी बनवते मी.
हा, एवढी काय एवढी बटाटे.
आमच्या दाजीला खिचडी आवडत नाही का? आमच्या एकूण पाठवू. हो, द्या ना पाणी पाठवून.
एवढीची जागा कुठे?
हो, आवडते तुमच्या दाजींना.
कुठे पडून हातापाया.
कोणाकडे? पण शेतामध्ये मी नाही का भात नेला होता, तर मग दुपारी त्यांनी पण भातच खाल्ला, त्यामुळे मी बोलले. हा.
हा, ते केकला आमचं फ्रीज बंद पडलं, तर त्याने का फ्रीज बंद झालं
आता माय बाय व, लयच भारी छान आला का दीदी तुला.
तो आहे काय?
नाही तैला.
संध्या, हा, संध्या देईल दिलेला.
नाही नाही, मी पाहिलंच ना आता.
हा.
बाई, ते का ते सीमा भाभीने लय छोटं ब्लाऊज शिवलं त्यांना, मग मी घेऊन घेतले, त्यांना वाटलं मला शिवायचं, त्यांनी माझ्याच मापात शिवलं.
जाऊ दे, तुलाच होईन मग, छान आहे. झाली का तयारी?
हा, ते नाही का फ्रीज नाही का हे झालं होतं, बंद केलं होतं.
मग आमच्या फ्रीज मध्ये आणून ठेवायचं ना.
नाही का पाहताच आले घेऊन.
असं का?
मग ते पिघळतं, गरम झालं असेल ना.
बरं बरं, येते. हा, भात टाकून येते ना.
बर.
हा, भात टाकून येतात.
हा, खिचडी टाकते आणि येते.
चल पहिला येते, जाऊ चल चल.
आणि मा बाई वा.
काय कागद करू राहिला?
खिचडी सोबत 2-4 भजे द्या आणि पापड भाजा. बरं बरं बरं.
येते का दिदूबाई? आलेच, थांब, भात टाकून येते. आमच्या दिदूबाईचा बड्डे आहे, तर ती ना बड्डेला बोलायला आली काकू चला म्हणून. तर तिला म्हणले खिचडी टाकते आणि येते. बोला, आहे की गेले? हो, भजे नाही आवडत पण पापड नक्की तळेल. लाईक पण करा, कमेंट पण करा. थोडीशी हळदी पावडर आणि आज मी ना अशी छान मस्त खिचडी बनवते काळी, त्यामध्ये काळा मसाला घालते. माझ्या पद्धतीने नक्की एकदा पहा. काय झालं रे बाबा? गरम झाला बाई माझा मोबाईल. हाय, हॅलो, नमस्कार. प्रवीण मसाला आणि थोडासा मिरची मसाला. मसाले ताई, मी लाईक केलं. हो दादा, पहिलं लाईक तुमचंच आहे. Thank you. आम्हाला पण पाठवा. बरं बरं, पाठवते. आता तुम्ही पावरा जा, येतेच मी. तर यामध्ये मी गरम पाणी केलं, ते गरम पाणी घालते. पहा कसा काळा कलर आला म्हणतात. काळं का? तर काळ्या मसाल्याची खिचडी. खिचडीमध्ये मीठ घालते. पाऊस आहे का तुमच्याकडं? नाही ना दादा. काय आहे? Very nice, thank you. काळ्या मसाल्याची खिचडी.
Thank you, thank you. आम्हाला पण पाठवा. हो, पाठवते. हा, चवीनुसार मीठ घालते. खिचडी भजे. लाईक केलं, thank you. मराठीत कमेंट करा प्लीज. ताई, ते आजीबाई तुमच्या कोण आहेत? त्या का आमच्या कोणी नाही, शेतामध्ये कामाला येतात आमच्यासोबत. आमच्यासोबत ना त्या आजीबाई, आत्या, मी ना आजीबाई हमेशा कामाला असतो. मराठीत कमेंट करा प्लीज. वाव, मटन नाही हो, आज शनिवार आहे, मटन नाही, काळ्या मसाल्याची खिचडी बनवते. रामकृष्ण हरी. शनिवार खात नाही का? नाही नाही, शनिवारी कशी खाणार?
कोण इकडं? संसार किती मांडून ठेवला आहे ताईने. ताई, मी पहिल्यांदा आलो तुमच्या लाईव्हला, काही दिवसापूर्वी तुम्हाला सपोर्ट केला आहे. Thank you दादा. संसार पाहिजेच ना मग. कोणत्या वारी खाता? खायचे तर सारेच वार आहेत, पण थोडंफार पाळायचं. सारे देवाचे वार आहेत तसं म्हटलं तर. मला कुकत नाही पण फोन लावून लावून मारतात.
इकडे टाकले का बाई?
बर. कोणत्या गावी राहता तुम्ही? मी जालन्याला राहते. अरे, परत आला काय?
हा, चल ना.
गनपावडर कर ना तू.
काय नको मला.
तोंड धुवून नाही.
जाऊ दे.
जा त्या घरातून एक नसतं गनपावडर करून ये, लगेच झालं बाबा, टाकलं झालं. त्यांच्या घरी होता काय?
हम्म.
झालं हे पाय लगेच.
माझं म्हणतो का भात टाकलं.
खिचडी छान आहे का? खिचडी हो. मी जालन्याच्या शाळेत जातो असा एक जुना धडा होता. हो, असेल असेल. आम्हाला ना विसर भोळा गोकुळ चौथीला धडा होता आणि एक नंदुरबारचा शिरीष कुमार हा एक धडा होता. आणि त्या शिरीष कुमारचा धडा ना आमच्या लगे पूर्ण पाठ झालता लगे. एक क्रांतिकारी मुलगा होता तो. उघडे झाले का तांदूळ? म्हणजे का तुम्ही खाल्ली का काळ्या मसाल्याची खिचडी कधी? तांदूळ जास्त धुवू नका. नाही धुतले, थोडेसे धुतले आणि ते दुकानात असताना मग कोणी कसे पण हात लावतो, त्यामुळे थोडेसे धुत असते. चला, तुम्हाला नंतर बोलते, मला बड्ड्याला जायचं.
ते
कुलूप लावलं ते.
कुलूप लावलं.
शेगडी ठोकायच्या. कोंबडी दादा नमस्कार ताई. भूक लागली आहे ताई, घरी नाही. काळा मसाल्याची खिचडी नंबर एक स्माईल. पाहतो कशी लागते. हो हो. काय बनवणं? काळ्या मसाल्याची खिचडी. गॅस कमी करते. चला बड्डेला यायचं का तुम्हाला? मी तुम्हाला पण नेते बड्डेला मग.
होत्या नाही जमत खिचडी.
खाली लाग ना आपल्याला उस्तर लय शेगडी फुले.
बर.
कोणाचा गोकुळ ईश्वर भोळा होता घरून त्याची दृष्टी. हो हो, गाठ बांधून द्यायची. तुम्हाला पण होता का? गणू तिकडे गेलता ना का गेला?
कळाला काय
चला ओके बाय, मी नंतर करते.
40साठी म्हणते गेलं 40.
लोटून घ्या ना, गणू यायला लागले, लोटून घ्या, काय गरज नाही. बरं बरं थांबा, गेलं की तिकडे तसंच थांबतो माणूस. Happy birthday, thank you बाप्पा. मी तर काहीच नाही घेतलं. नाही काय
कोण?
बाप्पा बर्थडे गर्ल्स गणा इकडे बाळा.
पप्पा
हा काय काय म्हणते
लेबर मध्ये आता आले बेटा, आवाज निघलं म्हणलं.
बाबला? असं का बर्थडे गर्ल? पोर चिल्लर पार्टी, आमची चिल्लर पार्टी लय मोठी आली. मदत करते आता. आई
आई बीबी गेली.
बाई बाई बीबीला गेली का? आता अवतार लयच भारी झाला.
म्हणजे तुम्ही चला, म्हणजे दुकानात थांबते तो म्हणले लेकरं मागचं काय का आम्हाला चष्मा लावायचा का मला?
बरं राहू दे, राहू बस बस बस. पोरायला साठी आले सगळं बसा.
या सकू मावशी बसा इकडं.
बसा बसा बसा.
हा.
हा, आणि त्या अक्काचा किती चांगला असता.
लय आंगडो अक्काचा बंदच करते.
आता बघा नाही लागली.